गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
अरे मी काय म्हणतो गण्या, आता लेका पोळ्याची कर येऊ ना जवळ, तर काही ना काही आपल्याला करावं लागेल ना. पण लेका पैसे घेत नाहीत रे बा, काहीतरी जुगाड करावं लागते गड्या. आता काय करतो गण्या सांग बरं आता? माझ्याजवळ तर काही पैसे नाही आणि त्याजवळ तर नसतीलच, मग कशी करतं आता पोळ्याची कर?
त्याचाच तर विचार करून राहिलो गड्या मी श्याम्या.
नुसता गड्या काही विचार नको करू गण्या, काहीतरी कर. आपल्याला हे कर साजरी करायची आहे ना. लय दिवस झाले ना लेका मटण नाही खाल्लं ना, तोंडाला दारू लागली. कसं बी कर गड्या आता तू आपलं जमव हे भजन कर गड्या, करीचा जुगाड, तोंडाला लेका चव आली पाहिजे ना.
अबे हो ना बे, थांब ना, मला सोचू तर दे. टपर टपर कायले करून राहिला? काय तुयाच मटण नाही खाल्लं का लय दिवसापासून? थांब ना बाबू, आता आपल्याला बिना पैशाची कर साजरी करा लागेल ना, कारण की बा तुझ्याजवळ पैसे नाही, माझ्याजवळ पैसे नाही. थांब ना, मला विचार तर करू दे.
हो म्हणा, ते बी खरंच आहे, बिना पैशाचा तमाशा नाही करता येत ना गण्या. मी काय म्हणतो की बा त्या पंक्या सुन्या आणि गोप्याला लावून फोन आणि म्हणून पाय त्याले पोयाचे कर करायचे आहे तर करा म्हणा अरेंजमेंट.
अबे श्याम्या, त्या पोट्टेनं त्याची अरेंजमेंट केली बी, पण त्याच्या वावरातल्या खोपडीत करणार आहेत ते पोयाची कर.
बापरे गण्या, त्यानं आपल्याला सांगितलं नाही गण्या, असं कसं सोडलं त्यानं आपल्याला? लाव बरं त्या पंक्याला फोन लाव बरं आणि विचार काऊन असं केलं तर. लाव आता आता फोन लावता येईल.
काय फोन लावू गड्या श्याम्या, जर आठवण आपण पैसे दिलते का त्याले मागच्या पोयाच्या करीचे?
गण्या आपण पैसे तर नाही दिलते, पण लेका पुरी मेहनत तर आपल्या दोघांचीच होती ना. हा भाजी आणण्यापासून ते भांडे धुण्यापर्यंत लेका आपणच तर कामं केलं रे बा. मग काय त्यानं पैसे घ्यायला पाहिजे आपल्या जवळून.
या वर्षी भाऊ त्याले नंद्या भेटला, तो सगळं काम एकटाच करून टाकते ना. मग दोघ्याले फुकट खायले त्यापेक्षा एकट्या नंद्याला पुरते ना त्याले. आणि खास म्हणजे बाबू नंद्या दारू पेत नाही, इकडे आपण दोघाले तर 3 क्वार्टर कमी पडतात का.
असं म्हणून त्यानं आपल्याला बोलावले नाही तर. आणि नंद्या सायचा फुकट्या कायला आला या पोट्ट्याच्या इकडे? नाही तर आता लोक तर रामभाऊच्या पार्टीत जात होता ना हा, आता आला इकडे लेकाचा नंद्या. आणि नंद्या नसता आला ना तर त्या पोट्ट्यानं आपल्यालाच फोन केला असता.
आता मला काय माहित बा हा नंद्या कायले इकडे आला तर.
मग गण्या एक काम कर ना, आपल्या मंग्या आणि सागऱ्याला लाव ना फोन, त्याच्यासोबत करू आपण हे पोयाची कर.
अबे श्याम्या, पैसे आहेत का आपल्याजवळ? बिना पैशानं कसं घुसता येईल त्याच्या पार्टीत?
हो ना लेका गण्या, तू लेका काही बी कर, कोणता बी जुगाड कर लेका, पण या पोयाच्या करीचा जमवले का?
मी बी तोच विचार करू राहिलो श्याम्या. थांब, माझ्या डोक्यात एक आयडिया आली, आता तसं करून पाहू गड्या.
अरे वा, कोणती आयडिया आली रे वा, सांग बरं लवकर.
तू थांब आता श्याम्या, काहीच बोलू नको, तोंड बंद ठेवते, मी फोन लावतो. मी म्हणेन त्या वक्तीच तू बोलतो श्याम्या, नाही तर चबर चबर करून पुरा प्लॅन वाया गमावशील का तू.
नाही रे बा गण्या, तू म्हणशील त्या बाबतीत बोलीन मी, नाही तर एक शब्द बी बोलत नाही, तोंड बंद ठेवतो. पण तू कर लेका त्या करीच्या पार्टीचं काहीतरी कर जुगाड. लय दिवस झाले ना लेका काही पार्टी नाही झाली ना, तोंड लेका कसंही झालं बे तू कर.
तुले सांगून राहिलो ना श्याम्या, तोंड बंद ठेव तू, जादा टपर टपर नको करू. आता मला फोन लावायचा आहे, आता तू कटकट बंद कर बरं तू लेका फुकट्या लेखाचा.
मले तू फुकट्या म्हणतो आणि तू कोण आहेस बे गण्या? तू नाही का फुकट्या? मी जरी पैसे देत नसेल ना बाबू, सगळे कामं करतो ना मी, कांदे टमाटे मिरच्या चिरचार करतो, भांडे घासतो, मले फुकट्या म्हणतो का? तू काय फुकट्या नाहीस का बे गण्या?
बाबू श्याम्या, मले फुकट्या म्हणतं सायच्या मायाच त्या भरोशावर तुला का नेहमी मजा मारतं बे. हा, मायाच त्या डोक्यात आयडिया येतात बाबू, आणि मला भाजी बी चांगली बनवता येते ना सायचा.
बरं बा गण्या, आपल्यात काय भांडण करतं? लाव त्या पोट्ट्या येले फोन लाव आणि कर त्या पोळ्याच्या करीचा जुगाड.
नाही, आता तूच कर, काय करायचं आहे तुले तर. मी काय फुकटा आहे ना, घुशीन कोणत्या बी पार्टीत.
अरे बा गण्या, काहून असं करून राहिला? जाऊ दे ना बा, मला माफ कर. लाव बा फोन लाव, कोणती आयडिया आहे तुझ्या डोक्यात तर, आणि कर बा त्या पोळ्याच्या करीचा. माफ कर बा मला, त्या पाया पडतो लागन तर बा.
हो ना लेका, फालतू तू दिमाग खराब करतोय श्याम्या. थांब आता, बिलकुल तोंड नको उघडू, माझ्या डोक्यात जबरदस्त आयडिया येईल, तू आता काहीच नको बोलू.
बरं बा, बोल तू आता.
थांब आता, मंग्याला फोन लावतो मी. हा मंग्या, काय करून राहिला बे?
काही तर नाही बा गण्या, काय म्हणतो सांग बरं. काही अर्जंट काम आहे का गण्या?
हा, तसं काही अर्जंट तर नाही, पण अर्जंटच समज ना तू.
हा सांग मग गण्या, काय म्हणतो तर.
ए बा मंग्या, आता पोया येऊन राहिला ना, मग पोयाची कर बी आहे ना दुसऱ्या दिवशी, मग काही अरेंजमेंट करा लागेल की नाही आपल्याला, त्यासाठीच तर तुला फोन लावला मी आता.
हो काय, मग काय काय म्हणणं काय बा, काय कसं करतो तू?
मी काय म्हणतो मंग्या की बा म्या आणि श्याम्यानं मटन, सिगरेट आणि चकण्याची सोय केली, तू फक्त दारूची सोय कर गड्या.
दारूची सोय?
अरे मंग्या, मटन, सिगरेट, चकण्याची सोय केली ना आम्ही, तू फक्त दारूची सोय कर.
बरं बा, किती लागेल मग दारू?
दारू किती लागेल मंग्या, तू एक काम कर ना, 2 खंबे घेऊन ये आरेचे, होऊन जाते मस्त आपली कर.
दोन खंबे जादा होतील ना का गण्या? बरं आपण किती जण आहो बे करीच्या पार्टीले?
अरे बा मंग्या, 2 खंबे लागतातच ना. अरे पोयाचे कर आणायला का ते. अरे बा म्या म्हटलं 3 किलो मटण आणायचं ठरवलं, मग त्या हिशोबाने का 2 खंबे तर मला तर कमीच वाटून राहिले. तू पाय मग आता, मी तर म्हणतो का 2 खंब्याच्या सोबत तुला का एक क्वार्टर शिल्लक आण नाही तर.
बरं मग काय एक क्वार्टर शिल्लक आणू काय?
मग काय तर घेऊनच ये एक क्वार्टर शिल्लक. मी तर म्हणतो लागेल तर सायची आणखी एक्स्ट्रा आणजो एखादी शिल्लक क्वार्टर, नाही तर अर्धाच घेऊन येतो, होऊन जाते मस्त लमसम होत आपले आले.
अरे बा गण्या, आणतो मी, त्याचं तू टेन्शन नको घेऊ. पण आपण किती जण आहो बे?
आपण दोघं आणि श्याम्या, एखादा वाढला तर वाढला.
बरं गण्या ठीक आहे, मग करू मग पोयाचे कर साजरी, आणतो मी दारू. ठीक आहे.
हो ठीक आहे, यादीनं आणजो गड्या दारू फक्त.
अरे गण्या थांब थांब थांब, अ गण्या एक मिनिट थांब.
हा काय म्हणतं मग?
अरे बा, हे पोयाचे कर आपण कुठे करून राहिलो, मला ठिकाण तर सांग.
ठिकाण सांगतो ना मग तुले, अजून आपलं ठरायचं आहे ठिकाणचं, तुला सांगतो मी, तू फक्त दारू आणजो यादीनं बस.
बरं चल ठेव फोन मग.
हो ठेव फोन.
अरे वा गड्या गण्या, त्या लेका मस्त जमलं रे भजन दारूचं. पण का बे मटन सिगरेट आणि चकना म्हणते आपण स्वतः कसं काय आणू रे बा? आता लेका मंग्या दारू आणि पण मटन सिगरेटचं आणि चकण्याचं कसं बे? हा मला लेका काही समजून नाही राहिलं, तू कसं काय करशील तर? पाय रे बा, त्या घोरत नाही केला लेका, पैसा कुठे आहे आपल्याजवळ?
तू लेका थांब ना श्याम्या, पाय ना मी कशी आयडिया करतो तर.
आता काय करतो? मटन सिगरेट चकण्याची सोय कशी काय लावतो तू?
तू चुपचाप राय बरं श्याम्या, अजून काही टाइम काहीच नको बोलू बिलकुल.
हा, बोल गण्या, काय म्हणतो?
हा हॅलो सागऱ्या, काय करून राहिला तू?
काही तर नाही बा गण्या, काय म्हणतो सांग.
अबे सागऱ्या, आता पोया येऊन राहिला ना, मग आपल्याला पोयाचे कर नाही करा लागेल काय साजरी? पुढे मग गणपती बी बसतात ना, आताच आपल्याला पोयाचे कर करायचे तर प्लॅनिंग करू म्हणतो बा मी.
पोयाच्या करीचे प्लॅनिंग करतो म्हणते काय? बरं कर मग, काय करतो सांग.
मी काय म्हणतो सागऱ्या, दारू सिगरेट आणि चकना हे मी पाहतो, तू फक्त 3 किलो मटण आण, मग आपले पोयाचे कर मस्त करू आपण.
3 किलो मटन? आपण आव किती जण रे? हा लय होईन ना ते मटन. अरे बा सागऱ्या, आपण दोघं आणि श्याम्या तरी पाय ना, म्या 2 खंबे आणि वरून 1-2 कार्टर आणतो ना मी. तू लेका मग 3 किलो मटन नाही आणशील का? अरे पोळ्याची कर आहे ना लेका, कायले कंजूसी करतं? आपल्याला चकण्यालाच तर मस्त लागते दीड पाव. हा काही नको कंजूसी करू, आणले का 3 किलो मटन? काय राजा. बरं बा आणतो मी मटन. बरं आपण हे कर कुठे करून राहिलो? अजून लेका जागा नाही ठरली, पण तुला आम्ही करतो ना मेसेज करू, फोन करू आणि सांगू. तू फक्त 3 किलो मटणाचं पाहिजे. अरे हो ना बाबा, आणतो ना मी मटन. बरं ठेव मग फोन आता. बरं ठीक आहे मग सागऱ्या, ठेवतो फोन. हा दारूचं मी पाहतो, मटणाचं तू पाय, आणि सोबत सिगरेट आणि चकण्याचं बी मीच पाहतो. फक्त तू 3 किलो मटण आणजो. हा ठेव फोन. अरे हो ना बा रे, हो चल ठेवतो फोन आता.
अरे वा लेका गण्या, त्या दारूची आणि मटणाची सोय तर मस्त केली लेका. पण का रे आपल्या त्या सिगरेट आणि चकण्याचं कसं करशील ते राहिलं ना. पण का रे गण्या, त्या दोघांना जर हे असं मालूम पडलं ना तर मग लेका ते कसं होईल ते?
मालूम पडलं तर पडलं, मग काय वापस जातील का आपलं मटण आणि दारू घेऊन? ते करा लागेल ना त्याला, मग कुठे जातील टाइम आले.
पण लेका गण्या मला सांग, तू मटण आणि दारू ते पाहिजे, पण सिगरेट आणि चकण्याचं त्या म्हटलं तर ते कसं काय करशील आता तू?
लेका श्याम्या, तू त्याचं टेन्शन नको घेऊ ना, मी आहो ना. ऐन टायमाले करून टाकीन त्याले मेसेज की बा सिगरेटचं पाकिट भुललो मी, तू सिगरेटचं पाकिट घेऊन ये मग या. आणि इकडे सागऱ्याला म्हणेन की बा चकण्यासाठी बा तू 2-4 हे काय शेवचिड्याचे पाकिट घेऊन ये मूग डालीचे, नाही तर काही शेंगदाणे आण खारे, भुललो मी, असं दोघायले मेसेज करून टाकीन. झालं, काले एवढं टेन्शन घ्या लागते.
हा लेका गण्या, लय मानलं रे बा तुले, लय मानलं.
हो ना लेका, बसला तू टेन्शन घेत, पैसे नाही आता कशी पोळ्याची कर साजरी करतं. चल आता कशी जंगी कर होते आपली, पाय तू आता इकडे 3 किलो मटन आणि तिकडे 2 आरेचे खंबे, पाय तू मजाच मजा आता.